हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहे. तर सर्वप्रथम माझ्या सगळ्या ताईंना, मैत्रिणींना श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज तेच सकाळची सगळी आता क्लिनिंग आणि त्याच्यानंतर मग पूजा वगैरे सगळं करायचं आहे मला. तर आताच मुलं वगैरे गेली आहेत, तर आता तेच घरातील सगळी क्लिनिंगला वगैरे मी लागलेली आहे. कारण कारण मुलं जातपर्यंत काहीच कुठल्या गोष्टीला हात लावायला मिळत नाही, कारण त्यांचा टिफिन, त्यांना सकाळी काहीतरी खायला वगैरे द्या, तर या सगळ्यामध्येच म्हणजे त्यांच्या मागेच राहावं लागतं. त्याच्यामुळे मग ते गेल्यानंतरच सगळ्या गोष्टीला वेळ मिळत असतो. तर चला आता तेच मी क्लिनिंग वगैरे करून घेणार आहे. तर आधी बेड वगैरे आवरून घेतला मी पूर्ण आणि त्यानंतर हे कपडे ना कालचे होते, तर रात्री मी फॅनमध्ये टाकले होते, तर त्याच्यामुळे आता छान वाळून गेले आहेत ते. तर म्हटलं घडी करून त्याला जागच्या जागी कपाटात ठेवून द्यावं, कारण घरातही वाळत राहिले की सारखा पसारा वाटत असतो घरामध्ये, त्याच्यामुळे वाळले होते तर म्हटलं कपाटात ठेवून देते. तर तेच घडी वगैरे करून घेतले मी आणि मग कपाटात ठेवून दिले. तर जसं की आज श्रावण सोमवारची वगैरे पूजा करायची आहे, तर रोजच्या पूजेपेक्षा थोडासा वेळच लागणार आहे. तर म्हटलं सगळी जी घरातली वगैरे कामे आहे तर ती आधी पूर्ण मी करून घेते. म्हणजे मग निवांत कसं पूजेला आपल्याला वेळ देता येतो, नाहीतर मग कसं कामं वगैरे पडली राहिली की अर्ध लक्ष त्या कामामध्ये असतं की हे काम व्हायचं आहे, ते काम व्हायचं आहे. त्याच्यापेक्षा म्हटलं पूर्ण कामं करून घेते आणि त्याच्यानंतरच छान निवांत मग पूजा करते मी. तर त्यानंतर मग हॉलमध्ये वगैरे आली मी आणि मग सोफा वगैरे झटकून घेतला पूर्ण. रोज झाडझुडीच्या आधी एक वेळा सोफा झटकत असते मी सकाळच्या वेळेस, तर कारण दिवसभर वगैरे मुलंही बसतात, आपणही बसतो, मुलं काही खातात वगैरे, कधी काही सांडलेलं वगैरे असतं, तर झटकून घेतलं तर ते सगळं निघून जातं आणि छान क्लीनही होऊन जातात. कारण कधी कसं काही खायचे पदार्थ वगैरे तिथे अटकून वगैरे राहिले तर मुंग्या वगैरे होण्याची शक्यता असते. त्यामुळे मग सोफा कवर वगैरे एक दिवसातनं एकदा मी झटकून घेत असते. आणि मग घरातलं मी सगळं आवरून घेतलं होतं आणि मग त्याच्यानंतर मी बाहेरचा पोर्च वगैरे झाडण्याकरिता आली होती. तर पायऱ्या वगैरे सगळंच झाडून घेतलं मी, कारण पायऱ्या रोजच झाडाव्या लागतात.
कारण मग चपलांमुळे ना त्यातला सगळी माती वगैरे सगळी वर येत असते, त्याच्यामुळे रोजच पायऱ्या झाडाव्या लागतात. आणि आधी घर आवरून घेतलं मी आणि नंतरच झाडझूड करायला आली, कारण तेव्हाच मुलं शाळेत गेली होती. तर घरातलं कुणी बाहेर गेलं तर लगेच झाडू काढू नये असं म्हणतात, त्यामुळे मी थोड्या वेळानेच झाडत असते. तर मग सगळा पोर्च, पायऱ्या वगैरे मी सगळं झाडून घेतलं आणि नंतर मग घर तर आवरूनच बाहेर गेली होती, त्यामुळे मग घरातलाही सगळा कचरा वगैरे मी झाडायला घेतला आणि सोफ्याच्या खालून वगैरे व्यवस्थित सगळं एकदा घेऊन घेतलं की बरं पडतं, म्हणजे काही कचरा वगैरे असेल तर संपूर्ण निघून जातो, नाहीतर मग झाडल्यानंतरही कधी कधी हवेने वगैरे कसं उडत येत असतो, त्याच्यामुळे ना ते आतमधून वगैरे व्यवस्थित मी छान झाडून घेतलं.
तर हे कालच नागद्वारवरून आले, तर सगळे कपडे धुवायला काढायचे आहे मला, तर चला.
तर हे शुक्रवारी नागद्वारची यात्रा करण्याकरिता गेले होते आणि संडेला रात्री परत आले होते. तर त्यांचेच काही कपडे वगैरे होते धुवायचे, तर तेच मग मी धुवायला वगैरे टाकून दिले. तर ते दरवर्षीच जात असतात नागद्वारच्या यात्रेला. तर ती यात्रा ना नागपंचमीपर्यंतच असते. मी तर कधी गेलेली नाही आहे त्या यात्रेला, हे दरवर्षीच जातात. मात्र कठीण असते ती यात्रा असं म्हणतात, कारण खूप असे गड म्हणजे पहाड वगैरे आहे, तिथे झरे वगैरे असतात आणि पावसामध्येच ही यात्रा केली जात असते. म्हणजे ते एक गड चढू शकतात असं म्हणतात की पाऊस जितका राहील तितकं चांगलं असतं, कारण उन्हामध्ये ते गड काही चढणं होत नाही असं म्हणतात. जे जाणारे आहे त्यांना माहिती आहे ही सगळी, मला हे सांगतात नेहमी, म्हणून मी तुम्हालाही ती माहिती सांगत आहे. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीमधनं जर कोणी नागद्वारला गेलेलं असेल तर त्यांना माहितीच असेल की ती यात्रा कशी असते म्हणून, आणि जर तुम्ही गेले असेल तर ते नक्की मला कमेंटमध्येही सांगा. तर चला, घरातला झाडू वगैरे पोर्चमधला वगैरे सगळा झाला होता माझा आणि त्यानंतर मग सगळा पोछा वगैरे लावून घेतला मी पाण्यामध्ये छान खडे मीठ वगैरे घालून, आणि नंतर सगळ्या पायऱ्या वगैरे पुसून घेतल्या, कारण आज सोमवारही होता आणि दर आठवड्यातनं म्हणजे एकदा संपूर्ण पायऱ्या हे पुसत असते मी. रोज तर काही एवढ्या पायऱ्या पॉसिबल नसतात पुसणं, पण आठवड्यातनं एकदा पुसते. आणि एखादा काही उपास वगैरे आला अधेमध्ये सण वगैरे तर त्या दिवशी मी पुसत असते. तर मग आंघोळीच्या आधी थोडं मागची झाडझूड म्हणजे झाडांमधली वगैरे राहिली होती माझी, तर तीही सगळी मी करून घेतली आणि नंतर मग आंघोळ वगैरे झाली आणि मग रांगोळी वगैरे काढायला बसली मी.
तर रांगोळी वगैरे काढून झाली. नंतर फुलं वगैरे पण मी घेऊन आली होती आणि नंतर देवाजवळचे जे काही भांडे होते काही ते सगळे मी घासून घेतले होते आणि सगळं पूजेचं साहित्य वगैरे एकाच ठिकाणी मग मी काढून घेतलं. म्हणजे मग पूजा करताना बरं पडतं, तिथल्या तिथे सगळं राहिलं की. आणि आधी मग रोजची आपली जी देवपूजा आहे ते सगळी मी आटपून घेतली.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तर शिवपिंडेवर मग मी दुधाचा वगैरे अभिषेक करून घेतला. त्यानंतर स्वच्छ पाण्याने वगैरे छान त्याला धुवून कपड्याने वगैरे व्यवस्थित पुसून घेतलं. नंतर रांगोळी वगैरे काढून घेतली, कारण तिथेच मग मला शिवपिंड ठेवायची होती, तर तेच मग ठेवून घेतली. तर आज जसं की शिवमूठ ही तांदळाची आहे, तर पहिल्या सोमवारला शिवमूठ ही तांदळाचीच येत असते. तर तेच मग ओम नमः शिवाय शिवामूठ अर्पिते असं मी पाच वेळा म्हणत शिवमूठ अर्पण करून घेतली. त्यानंतर पांढरं फूल वाहिलं, जे की शंकरजीला खूप प्रिय आहे. त्यानंतर बेल वाहून घेतला. तर आज ना यांनी मला भरपूर असा बेल आणून दिलेला होता, तर त्याच्यामधनं एकशे आठ पानं निघाली होती. तर मग एकशे आठ वेळा मी ओम नमः शिवाय म्हणत ही पानं वाहून दिली. तर कधी मी अकरा, एकवीस किंवा एक्कावन्न म्हणजे जशी पानं असली तशी वाहत असते. असं काही जरुरी नाही आहे की म्हणजे एकशे आठच वाहली पाहिजे. आज होती म्हणून मग एकशे आठ पानं वाहली मी.
हे उच्चारी रघुकुल टिळक रामदासांतर, जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन समर्पयामि पुष्पं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि माधवं.
तर चला, अशी होती माझी आजची पूजा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.